VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आज उच्च न्यायालय नागपूरच्या खंडपीठाने काँग्रेसचे माजी मंत्री sunil kedar यांना जामीन दिल्याबद्दल nagpur जिल्ह्यातील महादुला कोराडी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात काँग्रेसचे युवा नेता रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त करत फटाक्यांची आतिषबाजी करीत पेढे वाटून आनंद साजरा केला. sunil kedar यांना नागपूरच्या सेशन कोर्टाने जामीन नाकारल्यामुळे त्यांना तब्बल 12 दिवस सेंट्रल जेलमध्ये राहावं लागले. मात्र आज मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठाने त्यांना जामीन दिल्यामुळे आज काँग्रेसमध्ये मरगळ आलेल्या कार्यकर्त्यामध्ये पुन्हा एकदा जोशाचं आणि आनंदाचं उधाण आलेलं आहे. उद्या नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून sunil kedar बाहेर येताच नागपूरच्या राजकारणामध्ये पुन्हा ते एकदा सक्रिय होतील यात काही शंका नाही. आज महादुला कोराडीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी काँग्रेस कार्यकर्ता संजय रामटेके, गंगाधर ढेंगरे, शरद मेश्राम, परवेश शेख, कैलास खेरगडे, विलास बचाटे, विकास लझडे, कृष्णा भोयर, शैलेश गजघाटे, आकाश रंगारी, अक्षय रहांगडाले, संदीप मेश्राम, मंगेश भिलावे, सोनू गजवार, अजय जैन, संदीप खोब्रागडे आदी शेकडो कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
अरे विदर्भ का नेता कैसा हो? अरे विदर्भ का नेता कैसा हो? sunil kedar आगे बढ़ो, sunil kedar आगे बढ़ो. बीजेपी पार्टी मुर्दाबाद, बीजेपी पार्टी मुर्दाबाद, बीजेपी पार्टी मुर्दाबाद. अरे न्याय देवतेचा सन्मान झालाच पाहिजे. अरे न्याय देवतेचा सन्मान झालाच पाहिजे. अरे बीजेपी पार्टी मुर्दाबाद, sunil kedar जिंदाबाद, sunil kedar जिंदाबाद. कैसा हो? विदर्भ का नेता कैसा हो? sunil kedar आगे बढ़ो, sunil kedar आगे बढ़ो. विदर्भ का नेता कैसा हो? विदर्भ का नेता कैसा हो? अरे चोर जुर्म के टक्कर में, चोर जुर्म के टक्कर में sunil kedar आगे बढ़ो, sunil kedar आगे बढ़ो.
आगे लड़ाई है, आगे और लड़ाई है,
अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है,
बाकी और लड़ाई है.
सुनील बाबू आगे बढ़ो. भारतीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय काँग्रेस पक्षाचा.
नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री सुनील बाबू केदार यांना नागपूरच्या हायकोर्टाने आता सशर्त जामीन मंजूर केलेला आहे आणि त्यांची आता उद्याच्याला जेलमधनं सुटका होणार आहे. काँग्रेसचे महादुला कोराडीतील एक युवा कार्यकर्ते आहेत रत्नदीपजी रंगारी, यांच्या समर्थकामध्ये आता फार आनंदाचा जल्लोष आहे. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. रत्नदीपजी, काँग्रेसचे नेते सुनील बाबू केदार यांना हायकोर्टाने आता जामीन मंजूर केलेला आहे. काय आहेत तुमच्या भावना?
आम्ही न्याय देवतेवर एवढा विश्वास होता, त्या विश्वास राहून आज सुनील बाबू केदार यांची जमानत झाली. त्याबद्दल महादुला कोराडीने नागपूर जिल्हा पूर्ण सुनील बाबू केदार साहेबाच्या पाठीमागे आहे. या ठिकाणी एवढा जल्लोष होणार आहे. उद्या जेव्हा सुनील बाबू निघतील त्यावेळेस पूर्ण जे सामान्य गोर गरीब कार्यकर्ता, हा सर्वसामान्याचा कार्यकर्ता, हा आमचा नेता आज जमानत होऊन उद्या अगर जमानत होऊन बाहेर निघेल त्यावेळेस सर्व कार्यकर्ते त्यांच्या चेहऱ्यावर जेवढं हसमुख राहणार ते पूर्ण म्हणजे इलेक्शन निवडणूक तर होतेच, पण निवडणुकीच्या नंतर जे ही जी प्रतिक्रिया झाली, जी जिल्हा सत्र न्यायालयाने जी कारवाई केली, त्या कारवाईत पुरं जे दडपशाहीचं राजकारण झालं, त्या दडपशाहीमुळे आमच्या सुनील बाबू केदार यांना सेंट्रल जेलमध्ये रवाना करण्यात आलं. पण आज न्यायदेवतावर जे संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानावर आमचा भरपूर विश्वास होता. आज त्यानुसार हायकोर्टाने सुनील बाबू केदार यांना जामीन दिल्याबद्दल आम्ही त्या न्यायदेवतेच्या विश्वास ठेवून आम्ही त्यांचा विजय असो असं आम्ही जाहीरपणे सांगतो.
तब्बल 12 दिवस सेंट्रल जेलमध्ये सुनील बाबू केदार होते आणि कुठेतरी नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये काँग्रेसचा नेता आतमध्ये गेल्यामुळे जे काँग्रेसच्या कार्यकर्त्यावर मरगळ आली होती, आता सुनील बाबू केदार बाहेर आल्याच्या नंतर जे काँग्रेस समर्थक म्हणतायत की शेर आ गया भाई, शेर आ गया, काय वाटते तुम्हाला?
सच में शेर है वो, दिलों का शेर है, हमारे सामान्य कार्यकर्ताओं का शेर है वो. आज वो शेर अगर कल अगर बाहर कर निकल आता है तो वो शेर जिन्होंने जो दड़पशाही का राजकारण किया वो शेर सबको ढेर करके छोड़ेगा.
कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी त्यांना जाणून बुजून कुठेतरी त्रास देण्याचा किंवा जाणून बुजून फसवलं आहे असं तुम्हाला वाटतंय?
खरंच आहे, तो विदर्भाचा नेता आहे. लोकसभा इलेक्शन आहे, या लोकसभा विधानसभेमध्ये सुनील केदार यांना अंदर टाकण्याची जी साजिश केली ती साजिश या हायकोर्टाने यांची जामीन रद्द केल्यामुळे आम्ही एवढा न्यायदेवतावर एवढा विश्वास आहे, आम्ही संविधानावर विश्वास होता. आज आम्ही एवढे खुश आहोत कार्यकर्ते, आज पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये पुरे कार्यकर्ते खुश आहे. सुनील केदार आगे बढ़ो, सुनील के आगे बढ़ो. अरे विदर्भ का नेता कैसा हो? अरे विदर्भ का नेता कैसा हो? अरे जो अर्जुन के टक्कर में, अरे जो अर्जुन के टक्कर में.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.